जर एखाद्या व्यक्तीला भीती वाटत असेल किंवा त्याला बाहेर गेल्यानंतर काहीतरी इथं आहे किंवा शत्रुभय वाटत असेल किंवा भूत पिशाच्च बाधा झाली असेल तर अशा वेळेला काय करायचं? तर दत्तात्रेयांचा सर्वात महाशक्तिशाली श्री दत्तात्रय कवच म्हणून एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये बराचच म्हणजे शिव आणि पार्वती यांच्यामधलं मधील संवाद त्याच्यामध्ये स्पष्ट केलेला आहे त्या श्री दत्तात्रय कवचमध्ये. तर ते दत्तात्रय कवच हे कधी वाचावे? तर तर तिन्ही सांजेच्या वेळेला सात सव्वा सातच्या दरम्यान घरातील देवासमोर एक तुपाची निरांजन लावून ते पवित्र ठिकाणी म्हणजेच देवाऱ्या देवासमोर, घरातील देवाच्या देवासमोर ते आपल्याला वाचन करायचं आहे. यामुळे काय फळ मिळते? तर कुणी जरी आपल्यावरती, आपल्या घरावरती किंवा आपल्या स्वतःवरती काही केला असेल प्रयोग, तर म्हणजे वाईट प्रयोग करणाऱ्यांची वृत्ती आता जास्तच वाढायला लागले, दुश्मन वाढायला लागले, तसेच जवळचे संबंधित असतील ज्यांना आपली प्रगती बघवत नसेल अशा लोकांसाठी, म्हणजे असे लोक ज्यावेळेला आपल्या विरोधात काहीतरी करायला जातात त्यावेळेला श्री दत्तात्रय कवच हे अतिउत्तम आणि शक्तिशाली आणि प्रभावशाली सुद्धा हे मंत्र आहे किंवा पुस्तक आहे. हे हे प्रत्येकाने घेऊन जर वाचन केलं तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला प्रगती जाणवेल. म्हणजे आपली जी प्रग जी प्रगती खुंटलेली असते ती प्रगती परत नव्याने व्हायला सुरुवात झालेली दिसेल तुम्हाला. त्यामुळे जर एखादा शत्रू तुमच्या विरोधात काही करत असेल किंवा आपल्या वास्तूमधील आजारपण किंवा धननाश होत असेल तर ह्या मंत्रामुळे म्हणजेच श्री दत्तात्रय कवच हे दत्तात्रेयांचं महाशक्तिशाली मंत्र असून जो कोणी मनुष्य ही दत्तकवच वाचन करेल किंवा पठन करेल त्याच्यावरती श्री दत्तात्रेयांची कृपादृष्टी सदैव राहते आणि घरातील वातावरण प्रसन्न राहते. त्यामुळे दत्तकवच वाचल्याने म्हणजे दत्तकवच जर वाचन केलं तर त्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची शांती करण्याची गरज नाही, शांती घालण्याची गरज नाही. इतकं पवित्र वातावरण त्या मंत्रामुळे, त्या वाचनामुळे घरामध्ये राहतं आणि एक वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्याला स्वतःला अनुभवायला मिळते. त्यामुळे एक आत्मविश्वास म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास जागा होतो आणि त्या माणसाची मनातली जी भीती आहे किंवा त्याचा शत्रू वगैरे त्याच्या विरोधात काही करत असेल तर शत्रू नाश करण्याचा एक सोपा असा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. जर माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या जवळच्या संबंधितांना हे हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि काही शंका असतील तर मला नक्कीच कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.